आपण पाहू शकता की कशा प्रकारे रात्रीचा हा मस्त अनुभव आहे.
हरणांची टोळी आपण बघू शकतो.
हरणांची टोळी ही मी आणि आमचे मित्र निलेश वडितके आले आणि बघा कसे डोळे चमकताय आणि सगळे आमच्याकडे बघताय टकमका टकमका. आणि खूप सुंदर असं शिस्तबद्ध पद्धतीने हे सर्व चालले. आप बघू शकता कसे आमच्याकडं
माणसांपेक्षा देखील या प्राण्यांना कशा प्रकारे शिस्त असते.
प्राण्यांना शिस्त आहे. सगळे आमच्याकडे बघत बघत आम्हाला सगळे बघताय आणि सगळे आमच्याकडे बघत चालले.
टाटा बाय बाय करताय,
माझ्या मते हे सगळे उजेडात येतील.
काळपाणी सोबत घेत आहे.
पाणी प्यायला आले, गवत खायला आले आणि इथं बिबट्या कधीही येऊ शकतो, परंतु
आपण पुढे जायचं अजून. अशा परिस्थितीत बिबट्या येऊ शकतो, पण या ठिकाणी दोन ढाणे वाघ
आमच्यासारखे उभे आहेत त्यांच्या सह या दोघांच्या सह सगळ्यांच्या संरक्षणासाठी छत्र्या घेऊन.
छत्र्या घेऊन छत्र्या घेऊन
आणि संजय गांधी नॅशनल पार्कमधील हे दृश्य आपण पाहू शकता.
अविस्मरणीय असं हे दृश्य आहे, जे की खूपच ॲडव्हेंचरियस आहे आणि निश्चितच थोडं सुखद सुखद सुद्धा आहे की आम्ही
हे सर्व आपण पाहू शकता. आम्हाला एवढं रात्री हे सगळे भेटायला आले.
एवढ्या रात्री जवळपास आता वेळ किती झालेली कौशल्य?
आता माझ्या मते साधारण एक ते सव्वा दीड, एक एक दीडचा वेळ वेळ आहे समजा.
आपण थोडं तिकडं जाऊ ना, चला आपल्याला पुढून थोडं व्हिज्युअल्स भेटते.
हां, ते सा सगळे बघा सगळे कसे आमच्याकडे बघताय, सगळे चमकताय त्यांचे डोळे.
नाईटला आमची ही सफारी चालू आहे.
नाईट सफारी आणि ती पण पायी पायी.
खरं तर फक्त सुरुवातीला आम्हाला थोडी भीती देखील वाटली होती.
खूप सुंदर असे ते आमच्याकडे बघताय सगळे. ए ए निलेश नको जाऊ, नको जाऊ, ते तिकडे येत आहेत, तिकडे येत आहेत, नको जाऊ, उजेडात येत आहे, नको जाऊ.
कुठं उजेडात. सुरुवातीला आम्हाला थोडी भीती देखील वाटली होती की या जंगलात जे आवाज येत आहेत, आम्ही बाहेर येण्याचं कारण मुख्य असं होतं की या जंगलात जे आम्हाला आवाज येत आहे ते आवाज शोधण्याचं आमची थोडी इच्छा झाली होती आणि गार्डने सुद्धा आम्हाला या ठिकाणी थांबवलं, पण थोडं कुतूहल असल्यामुळे आम्ही जास्त लांब न जाण्याचं ठरवलं.
हे जे आपण बघताय समोर सगळे जे चमचम चमचम करताय. थांब ना, थांब ना. आम्हाला खूप प्रेम आहे वन्यजीवांवरती, तेवढं प्रेम त्यांनी ठेवावं. हं. पण खूप सुंदर असा अनुभव आणि सगळे आमच्याकडे बघा कसे बघताय.
लाईट थोडा कमी आहे त्या ठिकाणी म्हणून शक्यतो दिसणार नाही.
पण उजेडात आला तर नक्कीच त्यांचं हे होईल आपल्याला. पण खूप सुंदर अनुभव आहे हा. आणि आम्हाला बिबट्या पण भेटायला आला तर निश्चितचपणे आम्ही दाखवू तुम्हाला
मला असं वाटतं कौशल्य आपण थोडं अजून पुढे जायला पाहिजे. कौशल्य, मला असं वाटतं आपण थोडं पुढे जायला पाहिजे अजून हळूहळू. काय म्हणणं?
इथून.